बीड जिल्हाधिकारी यांची बर्दापूर येथील शासकीय कार्यालयांना भेट. आंबेजोगाई तालुक्यातील बर्दापूर येथे बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी बर्दापूर येथील ग्रामपंचायत मार्फत चालवल्या जाणाऱ्या आपल्या सरकार सेवा केंद्रात जास्तीत जास्त गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत मार्फत चालवल्या जाणाऱ्या आपल्या सरकार केंद्रात काम करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. तसेच बर्दापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातही पाहणी केली. यावेळी बर्दापूरच्या सरपंच अनिताताई यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात मागणी केली, ती म्हणजे आरोग्य केंद्राच्या नवीन इमारती पाहिजे आहे, कारण पावसाळ्यात आरोग्य केंद्रात बऱ्याच ठिकाणी छतातून पाणी गळते व त्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या रुग्णांना या अडचणींचा सामना करावा लागतो. अशी महत्त्वाची मागणी सरपंच अनिताताई व डॉक्टर अंजान सर यांनी जिल्हाधिकारी व सिंह साहेब यांच्याकडे केली आहे. यावेळी सर्व शासकीय कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात तहसीलदार विलास तरंगे, बीडीओ बळवंत साहेब तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र बर्दापूर डॉक्टर अंजान साहेब होते. तर सरपंच अनिताताई यांनी गावातील नागरिकांचे व पत्रकारांचे आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी इनामदार जहांगीर, बर्दापूर.
तर बेसिकली आपण हे बघा मेंटेन करून नवीन कसं करू तो बघावा लागेल आम्हाला.
राहण्यासाठी पण त्यांना हे नाही क्वार्टर.
क्वार्टर पण सगळे हे
हा
राहण्यासाठी क्वार्टर दुरावस्था.
झाले
क्वार्टर्स सुद्धा नाही आहे.
हा दुरावस्था आहे.
आहेत, पण खराब आहेत.
हा, कारण
तुम्ही प्रॉपर कुठे आहे?
अंबेजोगाई.
अप अँड डाऊन करतात का?
हो सर.
करतात.
नाही, जोगाईवाडीला आहे सर, आपल्या हेडक्वार्टर, आपल्या ह्याच्यात परस्पर सर.
आता आपेगावचा पण चार्ज दिलाय त्यांना, आता
नाही, ठीक आहे.
हां, पी एस आपल्या आणि ग्रामीण
दोन चार्ज.
नवीन थोड्या म्हणजे इकडं सभागृह वगैरे झालेलं आहे नवीन.
रुग्णालयासाठी पण काही आता होतं सर, ओपीडी आहे तिथे, इथे आपल्या अंडर
काम असे भरपूर झालेले आहेत छोटे छोटे इथं, पण मेन म्हणजे पूर्ण गळायला त्याला काहीच करू शकत नाही आपण. नवीनच इमारत.
आपल्या अंडर सध्या सत्तावीस गाव येतात आणि लातूर जिल्ह्यातले पण पाच सहा गावाची ओपीडी I think इकडेच असते. त्यामुळे पॉप्युलेशन मोठं nineteen eighty.
तुमचं कधीच्या बांधलेले आहे? Nineteen
आणि पावसाळ्यामध्ये अक्षरशः हे कॉरिडॉरमध्ये पूर्ण पाणी असतं.
बोलायला
तालुक्यामध्ये सर दोन पी एच
एक
तुम्हाला बोलायला नाही.
आहेत, घाटनांद्रा आणि बर्दापूर, सुरुवातीला झालेले.
बिल्डिंगचं काम झालंय.
मीच सांगितलं होतं.
एक प्रस्ताव दिलेला आहे, पण त्याचं पुढं काही झालं नाही.
एवढेच राहिले सर.
सिक्स्टीन सिक्स्टीन फिनान्समध्ये करू शकतो.
ठीक आहे, तिकडे तुम्ही दुसरीकडे होते.
ओके. इमारत इमारत जुना आहे.
खराब झालं. हा,
देखभाल करून करून ते वरून कधी पडेल सांगता येत नाही.
म्हणजे काम त्याला भरपूर मंजूर झाले, पण नवीन इमारतच पाहिजे आम्हाला. हे इथं एक वेंडिंग मशीन बसवलं आपण ग्रामपंचायतीमध्ये.
सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये करू शकतो. तर आपण सरपंच कामामध्ये बोलू म्हणजे त्यांच्या त्यांच्या स्वनिधी असेल या फिर त्यांच्या पंधरा वीसच्या निधी असेल आणि त्यांच्याकडे दहा पंधरा अशा दहा असणार आहेत, दहा दहा अशा असेल म्हणजे दोन या तीन टप्प्यामध्ये करू शकतो. आणि आपण म्हणाल की दहा मोबाईलसाठी एक दोन लाख मॅक्सिमम पंधरा साठी आम्ही घेऊ शकतो. तो टप्प्याटप्प्यात शंभर टक्के करणार आपण. ठीक आहे. तुम्ही माहित आहे का मागच्या एक महिन्यामध्ये गर्दी असतात, लोक येतात. तुम्ही पंधरा इन्कम सर्टिफिकेट दिलेला आहे, तीन मायग्रंट.